आपल्याला एखादी गोष्ट, एखादी लोकेशन किंवा एखादी ठिकाण किंवा एखादी सर्व्हिसेस पाहिजे असल्या तर आपण सगळ्यात आधी काय करतो? अगदी बरोबर, आपण गुगलला सर्च करतो. मग आपल्यासारखेच लाखो करोडो लोक सेकंदा सेकंदाला या गुगलवर सर्च करत आहेत. मग जिकडे ही लाखो लोक, करोडो लोक सर्च करत आहेत, जिथे सर्च करत आहेत तिथे तुमचा व्यवसाय, तुमचा प्रोडक्ट किंवा तुमची सर्व्हिसेस त्यांना सापडते का? सापडत असेल तर उत्तम आहे, पण नसेल सापडत तर इकडे या. गुगल माय बिझनेसवरती आपला बिझनेस कसा लिस्ट करायचा, लिस्ट असेल तर त्याला टॉपवर कसं रँक करायचं आणि याच गुगलच्या माध्यमातून एकही रुपया खर्च न करता फ्री शेकडो लीड्स किंवा क्लायंट्स कसे जनरेट करायचे हे तुम्हाला माहीत आहे का? नसेल माहीत तर माझा साठ मिनिटांचा एक फ्री वेबिनार मी घेतोय. गुगलवरती आपला बिझनेस कसा रँक करायचा, रँक केल्याच्या नंतर तिथूनच हजारो क्वालिटी लीड्स कशा जनरेट करायच्या, त्याही डायरेक्टली तुमच्या व्हॉट्सॲपवरती, म्हणजे व्हॉट्सॲपला तुमच्या गुगलसोबत कसं इंटिग्रेट करायचं हे मी त्यात शिकवणार आहे. आणि मार्केटिंगसाठी याच्यानंतर कुठल्याही डिजिटल मार्केटिंग एजन्सीकडे जाऊन लाखो रुपये खर्च करायची तुम्हाला गरज नाही. नमस्कार, मी सोनल, गेल्या सहा वर्षापासून डिजिटल मार्केटिंग एक्सपर्ट म्हणून काम करतोय आणि शेकडो क्लायंटसाठी डिजिटल मार्केटिंगच्या सेवा देऊन आणि डिजिटल मार्केटिंग शिकवून त्यांच्यासाठी हजारो क्वालिटी लीड जनरेट करून दिले आहेत. खालील अप्लाय नाव बटनावर लगेच क्लिक करून जॉईन करा. भेटूयात वेबिनारमध्ये.